हाय नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाले गुड नाईट. स्वयंपाक झाला मस्त असा. पाऊस येतोय, विजा गडगडत्यात, व्हिडिओ सोडाय काय लेट होतोच. आणि आमच्या चालल्या हे बघा छान अशा मिठाच्या शंकरपाळ्या. तुम्ही म्हणसाल मिठाच्या शंकरपाळ्या तर कुरकुरीत लागतात त्या मस्त अशा. त्या बनवायच्या ऑर्डर आहे ती द्यायची बनवून एका ताईसाहेबांना, तर तीच बनवायचं चाललंय आपलं. काय काय बनवायचंय आम्हाला? मिठाच्या शंकरपाळ्या, गोड शंकरपाळी, चिवडा आपण कालच बनवलाय, आणि ही शेव, मिठाची शेव बनवायची, तिखटाची पण नाही. आणि रव्याचे लाडू एक किलो तुपातले मस्त असे. तर चाललंय ते बनवायचे. कसं ऑर्डर तुम्ही सांगितली सोमवार गुरुवार कशी ऑर्डर गेलीच पाहिजे. तुम्हाला पण लय दिवस थांबवत नाही आपण, सांगतो बोलले की करतोच ते. तर उद्या आई सकाळी जायचं, संध्याकाळी परत महागारी यायचं, त्याच्यासाठी म्हणलं उद्या इरबळ काय करणं होणार नाही, तर गुरुवारच्या ऐवजी उद्या मी बुधवारीच कुरिअर करणार आहे. आज सगळे प्रोडक्ट बनवून चालले तेच बनवायचे. स्वयंपाक वगैरे झाला, जेवण करायचं तर आम्हाला. आणि ह्या जिरे टाकून शंकरपाळ्या कुणा कुणाला आवडतात कमेंट करून सांगा. मी पण खाते, मला पण आवडतात. परत माझा भाऊ आलाय, त्याला त्याला पण खूप आवडतात. त्याला चकली आणि मीठ ह्याच्या जिरीच्या शंकरपाळ्या आवडतात. कोणाला रव्याचे लाडू आवडत असतील, माझ्या बहिणीला रव्याचे लाडू आवडतात, रेशमाताईला रव्याचे लाडू आवडतात, आमच्या ज्ञानूबाळाला शेव आवडती, अशी ह्याची तिखटाची शेव आवडती म्हणल्या मामी मला लय आवडती. सगळ्यांची आवड वेगवेगळी. आणि आमच्या अण्णाला काय आवडतं माहिती का? आईच्या हातची भाकरी आणि वांग. होय आई, मला कधी बी आल्यावर म्हणतो मामी तुम्ही नका वांग करू, आजील करायला लावा. तर प्रत्येकाची आवड निवड वेगळी. संदीप भाऊला आवडतो चिवडा, असं सगळ्यांना वेगळं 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 आवडत असतं खाण्याचे पदार्थ. तर असू द्या म्हणलं मस्तपैकी एक व्हिडिओ काढावा छान असा. चालल्या तर तेल तापत ठेवलंय आपण छान असं फ्रेश तेल. तुम्ही कढईत तेल पण बघू शकता, मस्तपैकी तेल. आणि हे कापायचं चालले, कट करायचं. तिकडं अनुष्का, चिऊ आणि ताई तिघी जण तिकडे येतं शुभ्राला सांभाळायसाठी. आप्पा गेलं धार काढायला. ही ऑर्डर उशीर आली जरा तीन चारच्या दरम्यान, नंतर न परत सगळा सामान आणायचं बनवायचं, त्याच्यामुळे उशीर होतो. पण कसे तुम्हाला शब्द दिले आपण फ्रेश प्रोडक्ट देणार, त्याच्यामुळं फ्रेशच बनवून आज बनवतो आणि उद्या कुरिअर करतो. तुमची ज्यांनी ज्यांनी मला आज ऑर्डर टाकली आहे त्यांची तुम्हाला परवा दिवशी मिळून जाईल लगेचच. तर अशा आपण जिरे टाकून शंकरपाळ्या करतो. हे छोटे छोटे साईडचं राहिलं ना ते सुद्धा आपण म्हणजे काढतो. साईज म्हणजे साईजच देतो.
कशी वाटते तुम्हाला? आणि हे तुम्ही म्हणसाल हे कुणा कुणा हे पेपरवरती टाकतात असं सेपरेट सेपरेट, आपल्या ताई टाकतात का? आमचे टाकतच नाही. तर ते तेलात टाकलं ना मनाने होत्यात अशा सुटसुटीत होत्यात अशा टाका एक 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 टाकलं तरी कट केलेलं असतं व्यवस्थित. आणि म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी पण बघितले की सुटसुटीत टाकतात, पण नाही आम्ही कधीच टाकत नाही, असं एकत्रच टाकतो. नंतर ना मग ते सुटसुटीत तेलात आपोआप होऊन जातं. तर झाल्या शंकरपाळ्या आपल्या ह्या झाल्या. आता आपल्याला गोड शंकरपाळ्या करायच्या, त्याच्या अगोदर शेव बनवायची. एक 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 प्रोसेस. इकडं फ्रेश असं आपण ऑइल तापायला ठेवले छानपैकी. कसं वाटतंय ऑइल तुम्हाला ते पण मला कमेंट करून सांगा. तिकडं आईचं चाललंय पीठ मळायचं शेवचं, मिठाची शेव बनवायची ती. मस्त अशी जिरी, ओवा, मीठ टाकून मळायची. छान असं घरचं बेसन, आपण घरी बेसन बनवतो. आणि ह्याला सुद्धा आम्ही आज जिरी छान अशी वाटली आहे मस्त अशी, कसं फ्लेवर यायसाठी, चव येण्यासाठी. तर येईल तुम्हाला तळलेलं पण आपण दाखवूया. चला तर हो तळत आल्या ते, आम्ही बसलो होतो जेवण करायला. जेवण वगैरे झालं मस्त असं. कशा वाटतात सांगा कमेंट करून. छानपैकी मिठाच्या शंकरपाळ्या तळून झाल्या. तिकडं तिकडं आईचं थोडं राहिले तळायचं. आता आईला म्हणलं गोड शंकरपाळ्याचं पीठ मळा आणि तुम्ही जेवण करा. आम्ही भांडी वगैरे चकाचक घासून शंकरपाळ्या लाटून कापून ठेवतो, मग नंतर मग तळायला. शेव पण आपली झाली बनवून, तुम्हाला ती पण दाखवते. हे बघा मस्त अशी शेव मिठाच्या शंकरपाळ्या झाल्या, सॉफ्ट मस्त अशा लेअर, कसं खारीगत लेअर पडतात त्याला छान असे. तर ते झाले कमी फ्लेमवर चांगल्या सारखं आलटून पलटून भाजावं लागते त्याला, मग छान होतात. असा कलर आणलाय आईने मस्तपैकी. कशा वाटते? खूप आवडल्या आम्हाला, कारण की आम्ही सगळ्यांनी जेवता जेवताच गरम गरम घेऊन खाऊन बघितलं ताटात. टेस्टी पण आहेत भरपूर मस्त अशा. तर टाका ऑर्डर, ज्याला कोणाला घ्यायच्यात ना त्याला आपण देऊया मिठाच्या शंकरपाळ्या. लक्ष्म्यांना सुद्धा तुम्ही गोड ठेवू शकता, मिठाच्या ठेवू शकता आणि आपला हाय शेव ठेवू शकता. हाय अशी पॅकिंग असल्यामुळं तुम्हाला पॅकिंगचं पुढं ताटात मांडून ठेवलं ना तरी तुम्हाला नंतर ना खायला उपयोगी येणार आहे इथं. त्याच्यामुळे तुम्ही ऑर्डर टाकली तरी काही हरकत नाही, आपण सगळं तुम्हाला व्यवस्थित बनवून देऊ. आल्यात लक्ष्मी, आता लक्ष्म्यांसाठी लवकर ऑर्डर टाका, कारण की कुरिअर करायचं असतं. कुरिअर केल्यावर लक्ष्म्यांच्या अगोदर एक ते दोन दिवस तर तुमच्या घरी निदान यावं अशी आमची इच्छा आहे. टाका ऑर्डर आणि बाय सगळ्यांना.